लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये गुन्हेगारीनं अक्षरशः कळस गाठलेला आहे. अगदी छोट्या छोट्या कारणावरून हाणामारीच्या, खुनाच्या घटना सर्रासपणे घडू लागल्यात. पार्किंगचे पैसे मागितल्याच्या रागातून एका इसमास जबर मारहाण करण्यात आलेली आहे. नाशिक शहरातील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या फेम टॉकीजमध्ये चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या 8 ते 9 जणांच्या टोळक्यानं दीपक आनंद यशवंते आणि त्यांचा मुलगा विकी दीपक यशवंते यांना गाडी पार्किंगचे पैसे मागितल्यानं शिवीगाळ करत आम्ही इथले भाईलोक आहोत, तू आमच्याकडून पैसे मागितलेस कसे असे म्हणत लाकडी दांडके, लोखंडी पाईप आदींनी जबर मारहाण केलेली आहे. या 57 वर्षीय दीपक आनंद यशवंते हे गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आम्ही इथले भाईलोग आहोत, आम्ही मंगेश मोरेचे माणसं आहोत, तू आमच्याकडे पैसे मागितलेस कसं असं म्हणत लाकडी दांडके, लोखंडी पाईप आदी साधनांचा वापर करून जबर मारहाण करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात संशयित आरोपी प्राण लक्ष्मण मोरे याच्यासह 7 ते 8 संशयितांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या देखरेखीखाली केला जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.